मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा लाडका वाघ नवम हिंद केसरी बकासूर आता आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, काल झालेल्या भुरकवाडी या मैदानात बकासूर अतिशय सुंदर अशी मित्रांनो गाडी पळाली बकासूर आणि भोंगाची. पण मित्रांनो, सेमीला काही कारणास्तव बकासूरला आणि भोंगाला हार पत्करावी लागली. मित्रांनो, काही कारण असू शकतं, बैलाचा मूड बैलाच्या मूडवर सुद्धा मित्रांनो राहू शकतं. तर आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बकासूरच्या पायाला काल पत्रे देखील मारलेली आहे आणि बकासूर आता मित्रांनो गॅपवर दोन तीन दिवस गॅपवर असणार आहे आणि एकतीस तारखेच्या मैदानावर आपल्याला बकासूर मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बकासूरच्या पायाला पत्रे मारल्यामुळे बकासूरला गॅप देण्यात येणार आहे, पण बकासूरचा व्यायाम मित्रांनो चालूच राहणार आहे आणि बकासूर डायरेक्ट एकतीस तारखेला आपल्याला शंभर टक्के मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, एकतीस तारखेला बकासूर आपल्याला पळताना दिसेल. पायरा देखील खूप सुंदरच असणार आहे मित्रांनो. पायऱ्या देखील व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ. तर त्या मैदानात मित्रांनो बकासूर आपल्याला कमबॅक करताना दिसेल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.